नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी पाच हजार आठशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट सोयाबीन बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. येत्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारामध्ये चढ उतार झाली आहे. महाराष्ट्रात सोयाबीनमुळे यावर्षी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अशा परिस्थितीत आता वाशिम मार्केट असेल, सोयाबीन मार्केट, त्याचबरोबर चिखली सोयाबीन मार्केट असेल, पुलगाव सोयाबीन मार्केट असेल, उमरेड असेल, जालना असेल, आज सर्वाधिक दर वाशिम असेल, जालना या ठिकाणी पन्नास ते साठ पासष्ट रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. यामध्ये अकोला मार्केट बत्तीसशे ऐंशी क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे आज चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत अकोलाचा सोयाबीन बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वाशिम सोयाबीन मार्केट चौतीसशे सहा क्विंटल अवकाले पा चार हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम सोयाबीन मार्केट सरासरी दर एक्केचाळीस ते चोपन्न रुपयापर्यंत वाशिमचा आजचा सोयाबीन मार्केट. यवतमाळ एक हजार साठ क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. यवतमाळ मार्केट सरासरी दर चाळीस ते एक्कावन्न रुपयाचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचे अपडेट जर घेतला, लातूर सात हजार एकशे ऐंशी क्विंटल अवकाले चार हजार दोनशे ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केट सरासरी दर बेचाळीस ते एक्कावन्न रुपयापर्यंत आजचा लातूरचा सोयाबीन मार्केटचा अपडेट बाजारभाव. त्याचप्रमाणे जिंतूर मार्केट पाचशे साठ क्विंटल अवकाले चार हजार तीनशे ते पाच हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जिंतूर मार्केट सरासरी दर त्रेचाळीस ते बावन्न पॉईंट वीस रुपये जिंतूरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट. जालना मार्केट चार हजार आठशे ऐंशी क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार आठशे नऊ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते अठ्ठावन्न पॉईंट झिरो नऊ जालन्याचा आजचा सोयाबीन मार्केट. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूरमध्ये चार हजार सहाशे, जळगाव चार हजार चारशे ते पाच हजार रुपये, शिरूर चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये, अकोल्यामध्ये चार हजार आठशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. यवतमाळमध्ये सुद्धा पाच हजारपर्यंत बाजारभाव. मूर्तिजापूर चार हजार सहाशे, जिंतूर पाच हजार दोनशे पाच हजार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव. मुरुम चार सहाशे चार आठशे रुपये, चिखली चार नऊशे ते पाच हजार रुपयापर्यंत आजचा सोयाबीन बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. उमरेड डाकी चार हजार सहाशे रुपये, मुखेड चार हजार तीनशे, औरत शहादारी चार हजार सातशे रुपये, बाबुळगाव चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, पुलगाव चार पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.